नमस्कार मित्रांनो, आज आपण पायनॅपल ज्यूस पाच मिनिटांमध्ये कसा तयार करायचा ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी पायनॅपलला धुवून घ्यावा आणि त्यानंतर पायनॅपलचे मागचे व पुढचे साईड कापून घ्यावे. मी ज्या पद्धतीने कापत आहे त्या पद्धतीने तुम्हाला कापायचे आहे. त्यानंतर साईडचे सुद्धा भाग कापून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने कापून घ्यावे. इथे आपला पायनॅपल पूर्ण पद्धतीने कापून झालेला आहे. आता आपण पायनॅपलचे काप करून घेऊया. त्या काप झाल्यानंतर आपल्याला त्या काफमधले मधातला हिस्सा काढून टाकायचा आहे, कारण ते वेस्टेड आहे, आपण ते ज्यूसमध्ये टाकत नाही. अशा पद्धतीने ते तुकडा काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने पायनॅपलचे सर्व काप करून घ्यायचे आहे. इथे सर्व काप केलेले आहेत. इथे एक मिक्सरचा बाउल घेऊया, त्यामध्ये पायनॅपलचे काप घालूया आणि दोन ते तीन चम्मच साखर घालूया. तुम्ही तुमच्यानुसार साखर घालू शकता. त्यानंतर एक चम्मच काला नमक घालूया आणि थोडं थंड पाणी घालूया. त्यानंतर थोडे आईस घालूया. तुम्ही तुमच्यानुसार आईस घालू शकता. आता हे बारीक करून घेऊया. इथे आपला ज्यूस बारीक झालेला आहे. हे आपण व्यवस्थित झाला की नाही बघून घेऊया. इथे ज्यूस आपला व्यवस्थित झालेला आहे. अशा पद्धतीची चाळणी घेऊन हे ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचे आहे. मी ज्या पद्धतीने फिरवत आहे त्याच पद्धतीने फिरवून आपल्याला सर्व ज्यूस गाळून घ्यायचा आहे. इथे सर्व ज्यूस गाळून झालेला आहे. आता एक ग्लास घेऊन त्यामध्ये ज्यूस टाकून देऊया आणि त्यामध्ये एक ते दोन आईस घालूया. त्यानंतर आपला ज्यूस प्यायला रेडी आहे. चला तर मग तुम्ही पण ज्यूस प्यायला या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.